तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख पंचवीस आणि आज दुपारचे बारा वाजले आहेत आणि कंटिन्युअसली पाऊस आहे सकाळपासून. एक मस्तपैकीच माहोल चालू आहे पण आणि या पावसामुळे जरा लोकांची मशागत वशागत जरा करून त्यांना प्रॉब्लेम येला, म्हणजे शेतीची कामं करून जरा त्यांना लोकांना त्रास झालेला असा. पण त्यातल्या त्यात पाऊस जरा खूप मजबूत असं पडलेला. बाकी बघे पैसे एवढंच आनंदाची गोष्ट आहे की पाठीमागे सगळा हिरवा हिरवा गार झालेला. आणि तुमका मी पाणी दाखवतो, आमच्या व्हाळात पण पाणी दिला, आमच्या पावडेक पाणी नव्हतं तर आपण पाणी झालेलं असा. तुमका व्हाळातलं पाणी नदीत पाणी काय येईल तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आमच्या घराच्या समोर मस्तपैकी असं वातावरण बघा, आत्ताच पाऊस पडायला गेलो आणि काय वातावरण झाला बघा मस्त असं. मे महिन्यात जूनची फिलिंग दिलेली असा, बघू शकतास किती पाऊस पडला होतो. आमची बावडी आणि आमच्या बावडीत पण पाणी येला. मित्रांनो चालला आपण आता व्हाळाकडे, थंय जातो नदीक.
तर आमच्या व्हाळात पाणी आहे, त्याच्यामुळे काय पाऊस पडला असतो तो विचार करा. दोन चार दिवस कंटिन्युअसली वजर वततात वजर आणि दिसत नाही तुमका तुमच्या डोळ्यान, पण आमका दिसतात.
फोटोशूटला भारी आहे.
आणि ह्यो चालला तर नदीकडे किती पाणी येतं बघू बघू शकता.
भावेश
पाठीमागे मस्तपैकी नजर वा. तुमका दोन तीन वजर विजर दाखवले कसे बघतात ते, म्हणजे धबधबो थोडक्यात वजर म्हणजे. चला आपण आता जाऊया आता कडे नदीत. हो या यावेळी कोण झाली आहे कोण <laughs> त्यावेळी ना ही कोण आहे बघा, ही कोण होत तरी, कारण की नाही इकडे खड्डो कोण जेसीबी तकडे वरती घेतात, त्याच्यामुळे ह्यावेळी ती ही कोण खूप झाली आहे असं विषय आहे असा.
गणपतीत रांडेला कोणतरी जायचं वेचा.
आणि बघूच शकता तुम्ही पाणी म्हणे, बाप रे बाप पाणी काय येतं आता बघा. सगळे जास्त कदूर येत नाही कारण की ना इकडचं पाणी वेगळं असतं, पण ह्या पाणी लगेच सुकणार पण नाही आता, जरी पाऊस जरी गेलो पाच सहा दिवस तरी तर साखरेन चालूच होता, त्याच्यामुळे आमच्या बावडीत पाणी येतं किंवा नदीत पाणी असतं तेव्हा. आणि साखरी साखरी वावलेली आणि छत्री नको टाकू बाबा, भारी वाटतं रे.
आणि आज बनवलेलो होतो मस्त की अंड्याचा कालवण आणि कालवण आणि भात मस्त झालेलो. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.